जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, मराठी माहिती केंद्र या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, DMER अंतर्गत एक पदभरती जी आहे गट क ची, त्यासाठी नियमित पदभरतीसाठी 19 जुलै रोजी एक जाहिरात आलेली होती आणि आता त्यामध्ये वेगवेगळे पदं भरून घेतले जाणार होते. त्याच्या परीक्षेचं वेळापत्रकसुद्धा जाहीर झालेलं आहे. कोणत्या पदांचा कधी पेपर असेल, काय तारीख असेल, हॉल तिकीट कशा पद्धतीनं येतील, तुम्हाला परीक्षा सेंटरचं काय स्टेटस आहे, पेपर पद्धती काय असणार आहे, या सगळ्यांविषयी आपण डिटेल्समध्ये माहिती पाहणार आहोत. त्यामुळं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. विद्यार्थी मित्रांनो, चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. 18/6/2025 रोजी ही जाहिरात आलेली होती बघा आणि यामध्ये वेगवेगळे पदं भरून घेतले जात होते. ग्रंथपाल, आहार तज्ज्ञ असेल, समाजसेवा अधीक्षक असेल, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ECG तंत्रज्ञ, एक्सरे टेक्निशियन, प्रयोगशाळा सहाय्यक वगैरे असे वेगवेगळे 1107 पदं भरून घेतले जाणार होते. आणि या पदांसाठी जी काही जाहिरात आलेली होती त्याच्यासाठी एक आता नवीन प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. DMER अंतर्गत वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभागानं 19 ऑगस्ट रोजी एक सूचनापत्रक जाहीर केलेलं आहे. त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग याच्या अधिपत्याखाली शासकीय वैद्यकीय दंत महाविद्यालय, संलग्नित रुग्णालय, गट क तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी 28 सप्टेंबर 2025 ते 19 सप्टेंबर 2025 या दरम्यान पेपर होणार आहेत. जे काही फॉर्म भरून घेतले जाणार गेले होते त्याच्या जे आता पेपर आहेत ते 18 सप्टेंबरपासून ते 29 सप्टेंबर हा जो काही कालावधी आहे विद्यार्थी मित्रांनो, या वेळेमध्ये 3 शिफ्ट, प्रत्येकी एक शिफ्ट, एका दिवशी 3 शिफ्ट होतील असे जवळपास बघा 18 सप्टेंबरपासून ते 29 सप्टेंबरपर्यंत विद्यार्थी मित्रांनो 10 ते 11 दिवसाचा हा जो कालावधी आहे या 11 दिवसामध्ये पेपर होणार आहेत आणि एका दिवशी 3 शिफ्ट होतील. जवळपास फॉर्मसुद्धा 1-1.5 लाखाच्या जवळपास फॉर्म आले असल्यामुळं पेपर एवढे दिवस चालण्याची शक्यता आहे. आणि यामध्ये बघा पेपर शिफ्टसुद्धा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये एका एका पदासाठी वेगवेगळ्या शिफ्टमध्ये पेपर होण्याचे सुद्धा खूप जास्त चान्सेस आहेत. त्यामुळं नॉर्मलायझेशन हा सुद्धा फॅक्टर इथं मॅटर करू शकतो. नॉर्मलायझेशनसुद्धा ज्या पदांचं एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये पेपर झाला आहे त्यांचंसुद्धा होणार आहे. परीक्षेचा दिनांक काय असणार आहे बघा. आता इन बिटवीन 18 सप्टेंबर ते 19 सप्टेंबरपर्यंत तुमचे एक्झाम होणार आहेत. पण परीक्षेचा जो दिनांक आहे तो परीक्षेचा दिनांक असेल किंवा त्याच्यासाठीचं ठिकाण असेल, तुमचं परीक्षा सेंटरचं ठिकाण असेल, तुमच्या शिफ्टचा वेळ असेल, या सगळ्याविषयी सविस्तर माहिती तुमचं जे काही ॲडमिट कार्ड येणार आहे त्या ॲडमिट कार्डवर देण्यात येईल. लवकरच बघा ते जे ॲडमिट कार्ड आहे ते वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. आणि जसं ॲडमिट कार्ड अवेलेबल होतील तसं तुम्हाला SMS आणि तुम्ही जो मेल ID दिलेला आहे त्या मेल IDवरती मेल करून तुम्हाला हॉल तिकीटविषयी माहितीसुद्धा दिली जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट याच्यामध्ये आहे बघा, परीक्षा पद्धती कशा पद्धतीचं असणार आहे, काय क्रायटेरिया वगैरे असणार आहे, त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची माहिती किंवा बाब म्हणलं तर बघा, एकूण पेपरपैकी 95% प्राप्त गुण करणं तुम्हाला गरजेचं आहे. कशासाठी? तर तुम्हाला क्वालिफिकेशनसाठी. तुम्ही विद्यार्थी मित्रांनो एक बघा 100 मार्का एक, आता सगळं माहिती बघा एक आता इथं दिलेलं आहे बघा तुम्हाला, अतांत्रिक संवर्गातील उच्च श्रेणी लघुलेखक, निम्नश्रेणी लघुलेखक जे आहेत त्यांच्यासाठी 1 तास 60 मिनिटे वेळ, म्हणजे एकाच तासाचा वेळ आहे, त्यांना फक्त 60 क्वेश्चन आहेत. पण इतर जे आहेत प्रश्न तांत्रिक संवर्गातील जे काही पदं आहेत या पदांसाठी 100 बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत. त्यांना कोणत्याही पद्धतीचं स्किल टेस्ट नाही आहे. 90 मिनिटांचा वेळ असणार आहे. 90 मिनिटांमध्ये तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो 100 क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत. मराठी विषयाचे 15 क्वेश्चन आहेत, इंग्लिशचे 15 क्वेश्चन आहेत, सामान्य ज्ञान, तर्क, अभियोग्यता चाचणीचे 30 क्वेश्चन आहेत आणि तुमचं टेक्निकल सब्जेक्ट रिलेटेड जे आहे ते 40 क्वेश्चन, असे 100 क्वेश्चन आहेत. 200 मार्कांसाठी प्रत्येकी एका प्रश्नाला 2 गुण आहेत. निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला यामध्ये नसणार आहे. 90 मिनिटाचा वेळ आहे आणि कमीत कमी पासिंगसाठी इथं सांगितल्याप्रमाणे 45% म्हणजे तुम्हाला 90 मार्क पडणं गरजेचं आहे. तुम्हाला 200 पैकी 90च्या वर्ग मार्क जर पडले तरच तुम्ही क्वालिफाय आहात, नाहीतर तुम्हाला तिथं डिस्क्वालिफाय केलं जाणार आहे. 90च्या खालचे विद्यार्थी नापास असणार आहेत. त्याच्यामुळं तुम्हाला मेरिट लिस्टमध्ये यायचं असेल तर कमीत कमी 90 मार्क तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. या पेपरमध्ये बघा नवीन एक पॅटर्न सुरू केलेला आहे, टाईम बॉन्डेड. याचासुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नाही आहे. याच्याविषयी पूर्ण माहिती घेऊन तुम्ही पेपरमध्ये गेलात तर त्याचा तुम्हाला खूप पुरेपूर असा फायदा होणार आहे. टेक्निकल विषय जे आहे, नॉन टेक्निकल विषयामध्ये A, B, C, D असे 4 ग्रुप आहेत. प्रत्येक ग्रुपला 15 मिनटं आणि 15 क्वेश्चन आहेत. तर मित्रांनो, जे काही तांत्रिक संवर्गातील पदं आहेत यांना एकूण 90 मिनिटाचा वेळ आहे. 90 मिनिटाच्या वेळामध्ये group A, group B, group C, group D आणि ग्रुप ई अशा तुमच्या 5 वेगवेगळ्या ग्रुपमध्ये तुमचा पेपर होणार आहे. प्रत्येक ग्रुपमध्ये 20 क्वेश्चन असतील आणि 18 मिनटं प्रत्येक सेशनला वेळ असणार आहे. याच्यामध्ये बघा तुम्हाला 18 मिनटं पहिलं सेशन तुमचं चालू झालं, त्यामध्ये तुम्हाला 18 मिनिटामध्ये 20 क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत.
जर तुम्ही त्या 18 मिनिटामध्ये 15च क्वेश्चन सोडवू शकलात तर राहिलेले 5 प्रश्न तुम्हाला सोडवता येणार नाही आहेत, ते ऑटोमॅटिकली सेशन बंद होईल आणि त्याच्यानंतर पुढचं सेशन चालू होणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पहिल्या 15 मिनिटातच 20ही क्वेश्चन सोडवलात तर उर्वरित 3 मिनिटं जे आहेत ते तुम्हाला कुठेही वापरता येणार नाही आहेत. तुम्हाला त्या सेशनमध्ये ते 3 मिनिटं जे आहेत ते बसून राहावं लागणार आहे आणि त्या 18 मिनिटाच्या नंतर तुम्हाला नवीन सेशन जे आहे ते पाहायला मिळणार आहे. त्या एक जे 18 मिनिटाचं सेशन आहे त्या सेशनमध्ये जे 20 क्वेश्चन आहेत तुम्ही ते 20 प्रश्न जे आहेत ते परत पाहू शकता. 1 पासून 20व्या प्रश्नापर्यंत जाऊ शकता, 20व्या प्रश्नापासून एक पहिल्या प्रश्नापर्यंत सुद्धा येऊ शकता. म्हणजे तुम्ही त्या सेशनमध्ये मागे पुढे कुठेही जाऊ शकता, कोणताही प्रश्न कोणत्याही वेळेला काढू शकता, पण लिमिट आहे 18 मिनिटाची. तर त्या 18 मिनिटे तुम्हाला तिथंच इन्व्हेस्ट करायचं आहे. 18 मिनिटाच्या नंतर तुम्हाला एकही सेकंद वेळ जास्त दिला जाणार नाही किंवा 18 मिनिटाच्या कमी एकाही सेकंदाने आधी तुमचं सेशन सबमिट होणार नाही. त्यामुळं कशा पद्धतीनं नियोजन करायचं आहे बघा, तुम्हाला 18 मिनिटामध्ये 20 क्वेश्चन सोडवायचे आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, 18 सप्टेंबर ते 29 सप्टेंबर कालावधी पेपरचा असल्यामुळं जवळपास तुम्हाला अजून त्याच्यासाठी 1 महिना वेळ आहे. आज 20 तारीख आहे, 1 महिना वेळ देण्यात आला आहे. एका महिन्यापर्यंत चांगली तयारी होऊ शकते. तुम्ही अद्याप अभ्यासाला सुरुवात केलेली नसेल तर अभ्यासाला सुरुवात करा, अभ्यास करा. हा खूप मोठा चान्स तुमच्यासाठी असू शकतो. कॉम्पिटिशन खूप आहे, जवळपास 1.5 लाखच्या वर फॉर्म पडलेले आहेत. एवढ्या कॉम्पिटिशन आणि 1100 जागा आहेत, खूप मोठं कॉम्पिटिशन आहे. आणि या कॉम्पिटिशनमध्ये तुम्हाला राहायचं, पोस्ट काढायची म्हणजे नित्याने तुमच्या कन्सिस्टन्सीने अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यामुळं अभ्यासावर फोकस करा, बाकीच्या निगेटिव्ह थॉट्सचा विचार करू नका, प्रॉपरली अभ्यास करा आणि चांगल्या पद्धतीनं पेपर द्या. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. अधिक माहितीसाठी कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता किंवा टेलिग्राम चॅनललासुद्धा मेसेज करू शकता. धन्यवाद.